नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघा आमच्या केकानवाडी गावाला, म्हणजे केज तालुक्यातील केकानवाडी गाव आहे आमचं, आणि केकानवाडी गावाला झाला आहे ढगफुटीचा पाऊस. तर बघा तुम्हाला डहाणं दाखवतो आणि पूल बघा, हे पूल नवीन झालेलं आहे, परंतु पूलसुद्धा हे फाकला आहे मित्रांनो. बघू शकता इकडे हे पुलाच्या वरून किती पाणी गेलेलं आहे. आणि सोयाबीन बघा इकडं, आता हे सोयाबीन तुम्हाला दाखवतो थोडं जवळून. तर बघा हा काय सोयाबीन कशी झाली बघा, सगळी सोयाबीन साफ झाली आहे. आता हे शेतकऱ्यांना काय करायचं, हे सगळे पंचनामे व्हायला पाहिजेत मित्रांनो. तर बघूया काय करतंय सरकार. तर मित्रांनो बघा तुम्हाला समोर अजून दाखवतो बघा, अजून भरपूर शेत असे म्हणजे नुकसान झाले बघा. हे पाणी किती आणि ह्याच्यावरून पाणी होतं बघा. हे पूलसुद्धा ही झाला आहे बघा, खुटलीसुद्धा पडलेत ह्याचे. हा का इथला खुटला आहे, ही खुटला इथला पडला आहे. मला सुद्धा बिवटायले काय त्या का ते खुटला बघा तसं झालं आहे. तर चला मंडळी, मी तुम्हाला समोर अजून दाखवतो शेताचं नुकसान काय काय झाले ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी आता शेतामध्ये आलो आहे, तर सर्वात पहिलं आपलं लक्ष गेलं आपल्या रोपावरती, जे की आपण 2 दिवसाखाली टोमॅटोचं रोप लावलेलं आहे. बघा आता हे रोप कसं झालं आहे तुम्हाला दाखवतो. बघा हे रोप बघू शकता. आता ही रोप हे बघा काही चांगले रोप आणि हे काय बघा आता हे रोप आडवं पडलं आहे मित्रांनो, हे बघू शकताय. असं किती नंबर एक क्वालिटीचं रोप आहे, परंतु आडवं पडलं आहे, वाकण धरलं आहे ह्यानं. आता हे पाऊस जर नाही आला तर ह्याचं असं होण्याला 2-3 दिवस लागणार आहेत मित्रांनो. म्हणजे त्याच्यामध्ये एक 2-4 दिवसाचा कालावधी जाणार. हे खाली चिटकून राहिलेलं आहे बघा, हे मातीमध्ये बघू शकताय. पावसामुळे झोडपून ही माती ह्याला अशी लागलेली, तर हे रोप असे उभा करावं लागतील, काही मोडलेत मित्रांनो. तर बघू शकता जोरात इतका पाऊस झालेला आहे की सांगता सोय नाही. आणि अजून पण पाऊस येईल मित्रांनो. हे बघू शकता आभाळ किती मोठं आलेलं आहे. आणि हे बघू शकता हे मिरच्याचं सुद्धा फुलं आपल्या गळून गेले सगळे, बघू शकता. तर बघा मंडळी इकडे बघा किती पाणी वाहायलं आहे बघा. ह्या काही बघा हे इकडं आला तर आम्ही बघायला बरं का. ह्या काही ह्या पाठवणाला सुद्धा ह्या पाठवणाच्या बाहेर पाणी निघालं आहे. आणि बघू शकता इकडे हे कांदे बघा, हे कांदे बारीक बारीक रोप लावले, त्याला काही नाही झालं. परंतु ही जी मोठाली कांदे होती ती बघा कसे पडलेत. हे बघा तुम्हाला जवळून दाखवतो थोडे. बघा हे कांदे कसे पडलेत बघा, सगळा साफ झाला आहे कांदा. म्हणजे जे मोठा मोठा होता का ते हा का सगळे उघडे झालेत. हे आता अजून जर पाऊस आला तर बघा ही नासून जाते ह्याची पात खाली पडलेली, मग ही सगळं वायाच गेलं. तर बघा हे सगळे पंचनामे करायला पाहिजेत. बघा हे सगळे जे उचूच दिसायला का तुम्हाला, ह्या काही बघा कांदा सगळा उघडा पडला बघा. हे बघा हे कसं करायचं सांगा, सगळं वाटुळं वाटुळं झालंय बघा. हे किती किती कांदा वाटुळं झालाय बघा. हे ह्या काय बघा बघा जे उच उच कांदा आहे सगळा ते सगळा कांदा पडलाय. आणि बघू शकता हे कांद्याचं शेत बघा, हे सगळा कांदा वाटुळं होण्याच्या ह्याच्यावर. आता अजून पाऊस आला का तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ह्या काही ह्याच्या मुळ्या, ह्या काही मुळ्या बघा, बघा हे मुळ्या किती उड्या पडल्यात. हे नासून जातं अजून पाऊस आला तर. मग ह्याच्यामध्ये आता शेतकऱ्याने काय करायचं बघा. आता ह्याच्यात जर पंचनामा झाला तर शेतकऱ्याला काही ना काही थोडं आर्थिक सहाय्यक म्हणजे शेतकऱ्याला सरकारकडून थोडी मदत होईल, त्यासाठी लवकरात लवकर सरकारला विनंती की आमच्या केज तालुक्यामध्ये पंचनामे करून घ्या तुम्ही. होय, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
हां, पंचनामे करून घ्या. तरी पाणी दाखवायला तो बघा, ह्या मोठ्या सोयाबीनला तर काही नाही झालेलं, परंतु ही जी बारकी बारकी पिकं आहेत सगळी, कापूस असन किंवा सोयाबीन असन पाठीमागून पेरलेली, तर सगळ्या ह्याचं सगळं नुकसान झालं आहे. आणि अजून पाऊस किती येईल काही सांगता येत नाही. तर हे बघू शकता, सोयाबीन पिवळ्या झाल्यात. हे जी बारकी बारकी आहेत पाठीमागं पेरलेले आहे सोयाबीन, ह्या का पिवळ्या झाल्यात. आणि हे बघा पाणी, ह्याच्यातलं पाणी इकडं बाहेर पाटून म्हणजे पाठवून पलटून पाणी गेलं आहे. तर बघा आता ह्याच्यामध्ये आता शेतकऱ्यांना काय करायचं सांगा, आणि ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय बघा. हे पिकं अशी वाटोळं झाली, ह्याच्याबद्दल सरकारनं काही ना काही निर्णय घ्यायला पाहिजे, आम्हालाही वाटतंय. तर आमच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आमचं सरकारला सांगणं एवढंच आहे की शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे आणि त्याच्यावर थोडंसं काहीतरी पंचनामे होऊन त्यांना काहीतरी मदत जाहीर करावी, ही माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो. तर भरपूर असं नुकसान झालं आहे, दाखवायचं गेलं तर घंटाभर पुरायचं नाही दाखवायला. तर इथंच मी थांबतो. अजून पाऊस येईन वाटते, अजून जास्त नुकसान झालं तर अजून तुम्हाला व्हिडिओ टाकण्याचा मी प्रयत्न करीन. आणि नुकसान भरपूर झाले, कापसाचं पण झाडं आडवे पडले तर काही. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच दाखवतोय मी.
बघा ते कांदे बघा.
आणि कांदे दाखवलीत आताच, आणि अजून भरपूर नुकसान आहे. तर उद्याच्या अजून दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत मी इथंच विराम घेतो. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.